नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की काही लोक कसं अगदी जलद गतीने यशस्वी होतात? असं काय करतात ज्यामुळे ते यशाच्या शिखरावर पोहोचतात? सक्सेस ब्लूप्रिंट स्टडी दोन हजार तेवीस नुसार पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लोकांच्या यशामागे काही ठराविक सवयी आणि तंत्र असतात. यशस्वी होण्यासाठी फक्त धैर्य असणे पुरेसं नसतं, तर योग्य दिशा आणि त्या तंत्रज्ञानाचं पालन करणंही आवश्यक असतं. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून अशा सात पद्धतीविषयी जाणून घेणार आहोत ज्या तुमचं ध्येय साध्य करण्यास तुम्हाला मदत करतील आणि तुमचं जीवनच बदलून टाकतील. पण त्या अगोदर तुमच्यासाठी एक खास सरप्राईज आहे. आम्ही एक गिव्हअवे घेऊन आलो आहोत, जिथे तुम्हाला the seven habit of highly effective people हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळेल. गिव्हअवे मध्ये सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचं आहे. आम्ही एक हजार व्ह्यू पूर्ण होताच एक लकी विजेता जाहीर करू. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हे पाहावं लागेल की आपलं ध्येय स्पष्ट आहे का. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं ध्येय स्पष्ट असलं पाहिजे. क्लॅरिटी ऑफ पर्पज स्टडी दोन हजार बावीस नुसार नव्वद टक्के लोक जे आपलं ध्येय ठरवतात ते लवकर यश मिळवतात. अस्पष्ट ध्येय तुमचं लक्ष चुकीच्या दिशेने घेऊन जातात आणि तुम्हाला योग्य दिशा मिळत नाही. ध्येय ठरवताना ते ठोस, मोजता येण्याजोगं आणि ठरलेल्या वेळेत साध्य करण्यायोग्य असावं. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या व्यवसायात प्रगती करण्याचं ध्येय असल्यानं तुम्ही ते ठराविक काळात साध्य केलं पाहिजे. त्यामुळे तुमचं ध्येय मोजता येईल आणि तुमचं त्यावर लक्षही केंद्रित होईल. नंबर दोन, सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता असली पाहिजे. यशस्वी होण्यासाठी तुमची विचारशक्ती खूप महत्त्वाची असते. पॉझिटिव्ह माइंडसेट रिपोर्ट दोन हजार एकवीसच्या अभ्यासानुसार पंच्याहत्तर टक्के लोक ज्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला त्यांना मोठ्या संधी मिळाल्या आणि त्यांची प्रगती जलद गतीने झाली. नकारात्मक विचार तुमचे मन चुकीच्या दिशेने घेऊन जातात आणि तुम्हाला निराश करतात. म्हणूनच मित्रांनो, सकारात्मक विचार स्वीकारणं खूप आवश्यक आहे. यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आव्हानं येतात तेव्हा नकारात्मकतेवर मात करून तुम्हाला सकारात्मकतेकडे वळावं लागेल. सकारात्मक विचारांनी तुमचं मन स्थिर होईल आणि प्रगती साध्य करण्यास नवीन ऊर्जा मिळेल. नंबर तीन, सतत शिकण्याची सवय लावा. तुम्ही दररोज काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. यशस्वी होण्यासाठी सतत शिकत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लर्निंग अँड ग्रोथ स्टडी दोन हजार तेवीस नुसार ऐंशी टक्के यशस्वी लोक रोज नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही नवीन कौशल्य शिकल्याने तुम्ही सतत पुढे जाऊ शकता. सतत शिकत राहणं म्हणजे तुमच्या भविष्याची तयारी करणं. शिकत राहणं हे तुमच्या जीवनात सतत सुधारणा घडवू शकतं, ज्यामुळे तुम्ही नवनवीन तंत्रज्ञान, धोरणं आणि बदल स्वीकारू शकता. यामुळे बदलत्या परिस्थितीला योग्य प्रतिसाद देत तुम्ही नक्कीच एक पाऊल पुढे असाल. नंबर चार, नियोजन करा आणि त्याचं पालन करा. मित्रांनो, तुम्ही तुमचं नियोजन केलंच असेल. नियोजनाशिवाय कोणतंही यश मिळणं कठीण असतं. सक्सेस स्ट्रॅटर्जी सर्व्हे दोन हजार बावीस नुसार अठ्ठ्याऐंशी टक्के लोक ज्यांनी त्यांच्या जीवनात स्पष्ट नियोजन केलं त्यांना जलद गतीने यश मिळालं. तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला एक ठोस योजना तयार करणं आवश्यक आहे. नियोजन म्हणजे तुमच्या कामांना योग्य दिशा देणं. एक वेळापत्रक तयार केल्यामुळे तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांकडे कसं जायचं हे स्पष्ट होतं. ठरवलेल्या योजनांचं पालन केल्याने तुमचं ध्येय साध्य करणं शक्य होतं आणि तुम्ही तुमच्या यशाच्या दिशेने पाऊल टाकू शकता. नंबर पाच, अपयशातून शिकण्याची कला आत्मसात करा. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. फेल्युअर टू सक्सेस स्टडी दोन हजार बावीस नुसार सत्तर टक्के लोकांनी अपयशातून शिकून त्याचं यशात रूपांतर केलं आहे. अपयशाने खचून न जाता त्यातून शिकणं खूप महत्वाचं असतं. अपयश तुम्हाला पुढच्या वेळी कसं चुकांपासून दूर ठेवावं याचं शिक्षण देतं. मित्रांनो, तुम्ही जर अपयशाला संधी मानलं तर त्यातून मोठं यश साध्य करता येणं सोपं होतं. मित्रांनो, उद्योजक जॅक मा हे तर माहीत असतील, ज्यांना अनेक वेळा नाकारण्यात आलं, त्यांनी अपयशातून शिकून अलिबाबा सारख्या मोठ्या कंपनीची स्थापना केली. तेव्हा तुम्ही अपयशाला सकारात्मकतेने स्वीकारा आणि यशाकडे हळूवार वाटचाल करा. नंबर सहा, चांगली संगत ठेवा. मित्रांनो, तुम्ही नेहमी सकारात्मक लोकांमध्ये राहायला पाहिजे. तुमचं यश हे आसपासच्या लोकांवर अवलंबून असतं. इन्फ्लुएन्स ऑफ सराउंडिंग स्टडी दोन हजार एकवीस नुसार पंच्याऐंशी टक्के लोक ज्यांनी प्रेरणादायी आणि सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवला त्यांनी जलद यश मिळवले. तुमची संगत तुमच्या विचारांवर परिणाम करत असते. जर तुमच्यासोबत अशा व्यक्ती असतील ज्या नेहमी सकारात्मक विचार करतात तर तुम्हाला त्यातून प्रोत्साहन मिळत राहील. त्यातून तुम्ही अधिक प्रोडक्टिव्ह होऊ शकता. उलट नकारात्मक व्यक्तींनी तुमच्या मनावर प्रभाव टाकला तर तुम्ही त्याच नकारात्मकतेत अडकून जाता. म्हणून योग्य संगत निवडणं तुमच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नंबर सात, स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण स्वतःवर असलेला विश्वास हा यशाचा मुख्य घटक आहे. सेल्फ बिलीफ स्टडी दोन हजार बावीस नुसार नव्वद टक्के यशस्वी लोकांनी सांगितलं की त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला म्हणून त्यांना आज हे मोठं यश मिळालं. तुमचं यश आत्मविश्वासावर अवलंबून असतं. प्रत्येक वेळी जेव्हा परिस्थिती कठीण वाटते तेव्हा स्वतःला धीर दिला पाहिजे. हो, मी हे करू शकतो. जर तुमच्यात आत्मविश्वास असेल तर तुम्ही कोणत्याही आव्हानामध्ये यशस्वी होऊ शकता. आत्मविश्वास तुम्हाला यशाच्या दिशेने नक्की घेऊन जाईल. तर मित्रांनो, हे होते सात जबरदस्त मार्ग जे तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतात. यशस्वी होणं फक्त कष्टावर अवलंबून नसतं, तर ते योग्य मार्ग आणि तंत्राचा वापर करणंही महत्त्वाचं असतं. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून the seven habit of highly effective people हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.